आपल्याला सांगतो, विनंती करतो की पुन्हा आपण आणि सगळे या ठिकाणी जातीपातीचे लोक आहेत, हिंदू मुस्लिम सगळ्या शीख ईसाई सगळ्या पूर्ण जातीचे लोक आहेत. एक उदाहरण मी तुम्हाला सांगून आता जातो. शासन आपल्या दारी हा प्रो हा कार्यक्रम आपण मी मुख्यमंत्री असताना केला. अरे योजना नव्हत्या का? त्यामध्ये लाभ नव्हते का? लाभार्थी नव्हते का? होतं, परंतु कटकट नको, चकरा नको म्हणून ते लाभ सोडून द्यायचे. म्हणून मी ठरवलं, शासन आपल्या दारी घेऊन गेलो. जागेवर ट्रॅक्टर, पॉवर टिलर, हार्वेस्टर, लाडक्या बहिणींच्या योजना, भावांच्या योजना, शेतकऱ्यांच्या योजना, चार कोटी लोकांना फायदा झाला. त्या कोल्हापूरच्या व्यासपीठावर अशी एक मुस्लिम मुलगी आली, उभी राहिली समोर. तिच्या हातामध्ये एक छोटं बाळ होतं. मी तिला विचारलं काय काम आहे? आता मला वाटलं काहीतरी काम असेल. छोटं बच्चू घेऊन आली. म्हणाले इसका नाम दुआ है. बोला, मी बोलो क्या हुआ? तो बोले इसका नाम दुआ है. मग सांग बोलो काय झालं? ती म्हणाली आपने मुख्यमंत्री सहायता निधि में से इसको तीन लाख रुपया दिया, इसका ऑपरेशन हो गया, इसकी जान बच गई, इसलिए मैंने इसका नाम दुआ रख दिया. किती लोकांना मदत केली काय? साडेचारशे कोटी रुपये मुख्यमंत्री सहायता निधी निधीमधून देणारा हा तुमचा भाऊ एकनाथ शिंदे आहे. लोकांचे जीव वाचवणारा हा एकनाथ शिंदे आहे. हे तुमचे पैसे आहेत. या तिजोरीवर माझ्या लाडक्या बहीण भावांचा, शेतकऱ्यांचा पहिला अधिकार आहे. आणि त्यामुळे जे जे आम्ही करू ते तुमच्यासाठी करू, जनतेसाठी करू. मला काय मिळालं यापेक्षा जनतेला काय मिळालं, मी किती प्रॉपर्टी कमवली, किती मालमत्ता कमवली, किती संपत्ती कमवली, यापेक्षा किती माणसं कमवली, किती माणसांचं प्रेम कमवलं हे बघणारा तुमचा एकनाथ शिंदे आहे. आणि म्हणून येत्या दोन तारखेला आपण धनुष्यबाण, धनुष्यबाण, धनुष्यबाण. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जरा मंचरकरांनी सगळ्यांनी साहेबांना आश्वासन द्यायचंय हात वर करून की साहेब या वेळेला फक्त आणि फक्त धनुष्यबाण. तर सगळ्यांनी जरा इथं हात वर करून साहेबांना आश्वासन द्यायचंय.
अनाथांचे नाथ एकनाथ लोकनाथ श्री एकनाथभाई शिंदे यांचा. श्री.